श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मस्त असं काजू मशरूम मसाला. मी त्यासाठी काय काय घेतलं आहे बघा. इथे हे मशरूम मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. इथे काजू घेतले आहेत, 2 टोमॅटो आहे आणि हे एक कांदा मी तळून घेतला आहे आणि इथे काजू घेतले आहेत थोडेसे. कांदा, टोमॅटो आणि हे थोडेसे काजू आहेत, ह्याची पेस्ट करून घेणार आहे. हे पहिलं मी पेस्ट करून घेते. मी इथे कांदा, टोमॅटो आणि काजू घालून हे वाटून घेतले आहे. त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ती आता हे मी बाजूला ठेवते. इथे मी आता हे मशरूम धुवून घेतलेले आहेत, ते आपण कापून घेऊ. हे वरती मी असं साफ करून घेतलं आहे, पूर्ण वरचं साल काढून घेतलं आहे. आपल्याला देठ आहे तो थोडासा असं कापून घ्यायचा आहे आणि मशरूम आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत. जास्तही बारीक नाही करायचे, म्हणजे थोडेसे मोठेच ठेवायचे. आता मी असे मशरूमही कापून घेते सर्व. इथे बघा मी सर्व मशरूम कापून घेतले आहेत असे. ते एका आता भांड्यामध्ये काढून घेऊ. मी इथे सर्व मशरूम एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यासाठी लागणारा मसाला मी दाखवते पहिलं काय काय घेतलं आहे ते. ते मी हळद घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे. हे बिर्याणी मसाला घेतला आहे. जर बिर्याणी मसाला नाही घेतला तर किचन किंग मसाला घेतला तरीही चालेल. मी आता इथे बिर्याणी मसाला घेतला आहे. हे अर्धा चमचा हे काश्मीरी मिरची पावडर आहे. 1 चमचा धना पावडर घेतली आहे आणि 1 चमचा हे अर्धा 1 चमच्यापेक्षा थोडं कमी आहे लाल तिखट आहे आपलं. आणि आलं लसूण पेस्ट घेतली 1 चमचा. इथे मी मशरूम घेतले आहेत आणि आपण हे जे भिजून घेतलेले काजू होते ते घालून घेऊ त्यामध्ये. आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. बिर्याणी मसाला घातला आहे, हळद घालून घ्यायची आहे, धना पावडर, हे लाल तिखट आहे, हे काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आणि आलं लसूण पेस्ट आहे. इथे मी सर्व मसाले घालून घेतले. आता आपल्याला दही घालायचे त्यामध्ये. मी इथे 4 ते 5 चमचे दही घालून घेते. इथे दही घालून घेतलं. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मशरूमला मसाला कसा लागला गेला पाहिजे व्यवस्थित. इथे आता व्यवस्थित असं मिक्स केलं आहे मी. सर्व मसाला मशरूमला लागला गेला आहे. आता झाकण लावून आपल्याला हे 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. मी झाकण लावते आणि 10 मिनटं ठेवून देते. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. याचमध्ये मी कांदा भाजून घेतलेला, त्याचमध्ये मी आता 2 चमचे भरून तेल घालून घेते. मी इथे तेल घातलं 2 चमचे आणि थोडंसं 1 चमचा आता बटर घालून घेते.
बटर पूर्णपणे वितळला गेला पाहिजे. तर वितळलं गेलं आहे. आता आपण जे कांदा, टमाटा आणि काजूची पेस्ट करून घेतलेली, वाटून घेतलेलं, ती पेस्ट घालून घ्यायची. गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आता मी हे तेल सुटेपर्यंत परतून घेते. इथे मस्त आता तेल सुटलं आहे बघा ग्रेव्हीला आपल्या. इथे आपल्या ती ग्रेव्ही तयार झाली आहे. मस्त मसाला असा छान तेल सुटलं आहे. जे आपण आता मशरूम ठेवलेले मसाला घालून ते घालून घ्यायचे आहेत आपल्याला ग्रेव्हीमध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आपण थोडंसं मीठ घातलेलं मशरूममध्ये, अजून मी मीठ घालून घेते. पाव चमचा एवढं मीठ घालून घेतले. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. इथे आता मशरूम घातले, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. झाकण ठेवते, गॅस थोडा कमी केला आहे आणि आपल्याला ते शिजून घ्यायचे. ते मी मशरूम शिजत ठेवलेले आणि मस्त अशी तेल सुटलंय, तरी आली छान अशी. मी आता मिक्स करून घेते थोडा. आपण बघायचे काजू शिजले की आपले मशरूम शिजतं लवकर. तर काजू पण आता छान असे शिजले गेले. वरून थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि कसुरी मेथी घालून घेते. हातावर थोडीशी अशी चुरून घेते कसुरी मेथी. मस्त असलं चमचमीत असं काजू मशरूम तयार झाला आहे. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. अशा प्रकारे तयार झालं आपलं मस्त इथे चमचमीत झणझणीत असा काजू मशरूम मसाला. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवला आहे. बनवायलाही सोपा आहे आणि खायलाही तितकाच मस्त असं चविष्ट आहे. एकदा तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.